निलेश होरंबे आणि अविनाश होरंबे, ज्याने कित्येक मैदान गाजवलेली आहेत आणि आम्ही त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. एक जबरदस्त खेळाडू कसे असतात हे या तिघांकडून शिकण्यासारखं आहे. दरम्यान पहिल्या रेड मध्ये मी सांगायला खोटी आणि इकडं तीन गुण प्राप्त केले, सुपर रेड केले अमित यानं. दरम्यान आंबवली मराठवाडी संघाकडून आक्रमण होतंय. एक छान पदलालित्य आहे, जबरदस्त डिफेन्स आहे होरंबेवाडी संघाकडून. आणि होरंबेवाडी संघानं पहिल्या सुरुवातीपासूनच या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतली जाते. प्रोटो टच केला जातोय आणि एक गुणांकन प्राप्त होतोय. निश्चितपणे पुन्हा एकदा थोडीशी पडझड सुरुवातीलाच, मात्र ही पडझड रोखणं गरजेचं आहे. सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा सडपातळ बांध्याचा खेळाडू आहे. अविनाशच्या राईट कॉर्नर मधून खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे, मात्र निलेशने त्याला अलगद उचलून धरलाय, कारण बऱ्याचशा दिवसानंतर निलेशला तो भेटलेला आहे. दरम्यान one plus two is equal to three point, तीन गुणांची कमाई होते. अजून मराठवाडी संघाला खातं उघडता आलेलं नाहीये, मात्र वेळ गेलेली नाहीये, कारण ही सुरुवात आहे. बघूया आंबवली संघाकडून एक उंचपुरा चढाईपटू आहे आणि या खेळाडूवर अपेक्षा असणार आहेत ती मराठवाडी संघाच्या, कारण भारदस्त शरीरयष्टीचा आहे, ताकदवान खेळाडू आहे, त्याच्यामुळे या खेळाडूवर जबाबदारी असणार आहेत त्या मराठवाडी संघाच्या.
त्याला तो दुसरा सूरज, त्याला दुसरा सूरज.
खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे, निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा अमित होरंबे, ज्याने पहिल्या रेडमध्ये तीन गुणांकन प्राप्त केले होते. एक ताकदवान, एक बलवान असा खेळाडू आहे. राईट कॉर्नरला टिपला जातोय, प्रोटो टच करण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा बारा नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू, एका कोपऱ्यात आवे आहे, दुसऱ्या बाजूला नीले आहे. बघूया, तू उंच उडी मार नाहीतर पाण्यात ना डुबकी मार, मी तुला धरणार, असे निलेशने भूमिका घेतलेली आहे. जबरदस्त डिफेन्स केला जातोय. पुन्हा एकदा दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे, बोनस ऑफ असणार आहे. अशा वेळेस नवोदित खेळाडूला सुवर्ण संधी दिली जाते. प्रोटो टच करण्याचा प्रयत्न आहे आणि स्पोर्ट्समॅनशिप आहे, खेळाडूकडे स्पोर्ट्समॅनशिप आहे, खिलाडू वृत्ती आहे. स्वतःहून सांगतो की मी तो बाद आहे, कौतुक आहे. पुन्हा एकदा सडपातळ बांध्याचा हा खेळाडू आहे, आव्याकडे खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे, मात्र निल्याकडे जात नाही, कारण त्याला माहिती आहे उंच उडी मारली आणि डुबकी मारली तरी निल्या काय सोडत नाही. पुन्हा एकदा दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय. अंतरांतरावचं क्षेत्ररक्षण असताना हा खेळाडू एक छान बदलालित्य बघायला मिळतोय. ते या अमोल यजमान संघ आहे आणि घरच्या मैदानाचा अनुभव नक्कीच पाठीशी असणार आहे तो या यजमान संघाच्या. अमोल स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे, मात्र जिथं स्कॉर्पिओ किक मारतोय तिथं खेळाडू नाही, तिथं डिफेंडर नाही आहे. पुन्हा एकदा दोन दोन एक दोनचा फुलांन संघ असताना निदान रेषा व्हॅलिडेट करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. अजून खातं उघडता आलेला नाहीये. त्याच्या पुढचा सामना माचिवलेवाडी वर्सेस माचिवलेवाडी वर्सेस करंबेळे, ओएमके करंबेळे आपल्यासाठीचा दुसरा पुकार आहे. अमित
तीन.
हात नाही लावलं, डोकं नाही लावलं तरी पाय लावला पलीकडं. पुन्हा एकदा अमित किती गुण आहेत? अरे तीन गुण आहेत. सुपर रेड आहे, जबरदस्त रेड केली जाते अमित याच्याकडून. दरम्यान शेवटचा चढाईपट्टू डुअल डायरेक्ट आहे. One plus two is equal to three, एक दोनच गुण आहे आणि संघाचं खातं उघडतंय मराठवाडी संघाचं. दरम्यान पुन्हा एकदा नवोदित खेळाडू आहे. दोन दोन एक दोनचा पुलान संघ असताना निदान रेषेच्या आसपासची खेळी आहे. पुन्हा एकदा बारा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आहे. दोन दोन एक दोनचा पुलान संघ असताना या ठिकाणी मराठवाडी संघाकडून थोडस जोरदार आक्रमण होणं गरजेचं आहे. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परतोय. पुन्हा एकदा
हा.
नक्की घुसला कुठं आणि पकडला कुठं, मारला कुठं. पुन्हा एकदा जबरदस्त या ठिकाणी रेड केली जाते. एक गुणांकन प्राप्त होतंय आंबावली संघाकडून, आक्रमण होतंय. हा उंचपुरा एक भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपट्टू आहे. माचिवलेवाडी वर्सेस ओएमके करंबेळे आपल्यासाठीचा हा पहिला पुकार आहे. आपण तयार, दुसरा पुकार आहे मित्रांनो, तयार राहायचंय. दरम्यान खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे, रिव्हर्स किक मारण्याचा प्रयत्न आहे. बघूया खोलवर चढाई करताना निलेशला हाताने गडी मारण्याचा प्रयत्न केला जातोय.
हे वाचला.
निलेशच्या हातातनं सुटला तरी पुढे आडवी भिंत अविनाशची आहेत. पुन्हा एकदा दोन दोन एकचं क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस सत्त्याण्णव नंबर जर्सी परिधान केलेला नितेश, नितेशला माहिती आहे टाइम आउट घेत.
एक्याण्णव आहे.
पुन्हा एकदा बारा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आंबवली मराठवाडी संघाकडून एक जोरदार खेळ होणं अपेक्षित आहे. कारण जर का गुणांचा आलेख पाहिला तर थोडासा आलेख या ठिकाणी
ए कडक.
टाइम आउट घेतला जातोय आंबवली संघाकडून. एकदा होरंबेवाडी संघाकडून आक्रमण, दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना या ठिकाणी अंतरांतराचं क्षेत्ररक्षण आहे. अशा वेळेस पाच नंबर जर्सी परिधान केलेला सुजित, सुजितला माहिती आहे की आता आपण कसा खेळ करायचा आहे. नवोदित खेळाडूला सुवर्ण संधी दिली जाते, ही रणनीती आहे.
मित्रांनो, असे बरेचसे सामने आता यानंतर आपल्याला बघायला मिळणार आहे. सामन्याचं मध्यंतर येत आहे. मध्यंतराला गुणफलक आहे एकवीस एक, एकवीस गुण आहेत होरंबेवाडी संघ. काल या मैदानावर प्रियल स्पोर्ट्स आणि ओ एम के, माफ करा, प्रियल स्पोर्ट्स आणि आर के ओझरकोल या दोन संघांनी सेमीफायनल मध्ये प्रवेश करते झालेले दोन संघ आहेत. बघूया आज दोन संघ कुठले होणार आहेत सेमीफायनल मध्ये प्रवेश करते. नाही नाही, ती सगळ्यांना जमणार ना आडवी भिंत, ती फक्त निल्याला आणि आव्याकडे दिलेली आहे. दोन गुण आहेत. पुन्हा एकदा सहा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू, हा सुद्धा चपळ चाणाक्ष असा खेळाडू आहे. अतिशय वेगवान चढाई करण्याचा मानस आहे. छोटासा जरी खेळाडू असला तरी खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. एक गुण प्राप्त होतोय. पुन्हा एकदा जबरदस्त डिफेन्स आहे. चार नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू एक छान बदलालित्य बघायला मिळतोय. दोन एक एक चं क्षेत्ररक्षण आहे. स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे. अशा वेळेस रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आहे आणि लेफ्ट कॉर्नरला टिपला जातोय. टाइम आउट आहे. पुन्हा एकदा मराठवाडी संघाकडून आक्रमण होतंय. आंबोली मराठवाडी संघाकडून हा उंचपुरा चढाईपट्टू दोन दोन एक चं क्षेत्ररक्षण असताना सात विरुद्ध एक फुलॉन संघ आहे. म्हणजे साती डिफेंडर, साती खेळाडू मैदानात आहेत ते होरंबेवाडी संघाचे. एक छान बदलालित्य बघायला मिळतंय. सुपर रेड आहे. निलेश गेला म्हणजे आव्या जाणार, ती काय जोडी तुटायची नाही. पुन्हा एकदा मिलावट. चला सामन्याला सुरुवात करूया. पुन्हा एकदा एक नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू अमित, अमित ना अमित एक नावाजलेला खेळाडू ज्याने मागच्या पहिल्या सत्रामध्ये दोन सुपर रेड केल्या होत्या असा अमित. अमितला माहिती आहे की आता आपण कसा खेळ करायचा आहे, कारण हे निर्णायक सत्र आहे आणि गुणांचा आलेख पाहिला तर होरंबेवाडीच्या बाजूने आलेख उंचावलेला आहे. अमित निदान रेषा पार करतोय. एक गुण निश्चितपणे असणार आहे. निलेश येतोय. आता निलेश बघतोय अविनाश कधी मैदानात येणार आहे.
अनन्या पाठीच राहा, लागेल नाही.
बघूया. दहा नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाई पट्टू आहे. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे.
नक्की कोण कोणाला पकडतोय असा प्रश्न आम्हाला पण पडलेला आहे. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण असताना आता मात्र निल्यान आडवी भिंत घातला. निल्यान एकदा आडवी भिंत घातला की काय त्याला खरं नाही, त्याला हव्याला हात हवाय, बाकी काय नाही. हवे हात येतोय. शेवटचे चार मिनिट आहेत. गुणफलक आहे सव्वीस सहा, सव्वीस सहा. दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे, अंतरांतरावरचं क्षेत्ररक्षण आहे. जबरदस्त डिफेन्स आहे, जबरदस्त डिफेन्स. आता मात्र दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे. बघूया, स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होतोय. एक भारदस्त शरीर यष्टीचा खेळाडू आहे. कौतुक आहे मराठवाडी संघाचं सुद्धा. शेवटची तीन मिनिटं आहेत, लास्ट थ्री मिनिट्स रिमेनिंग. शेवटची तीन मिनिटं आहेत. पुढच्या दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. ओ एम के करंबेळे वर्सेस माचिवलेवाडी. आता पुन्हा एकदा निदान रेषेचं आव्हान ठेवलं जात आहे मराठवाडी संघाकडून. अरे पकडा पण कुठे, मध्य रेषेजवळ. पुन्हा एकदा दोन एक दोन शेवटची दोन मिनिटं आहेत. Do or die red आहे. नेमका बजरवाल्यान बजर वाजवलेला आहे. आता मात्र एखादा गुण घ्यावाच लागणार आहे. इकडं तिथं ठेवा, इकडं नको. दरम्यान लाईनमन याला बघा, लाईनमन लाईनमन याला बघा, थोडासा दुखा. पुन्हा एकदा थोडस लागलेलं आहे या ठिकाणी.
अरे हा आला परत.
चला पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय तो हा खेळाडू.
काल एका जागी थांबत होता.
वेळ संपतोय. गुणफलक आहे एकोण.